नमस्कार, जय महाराष्ट्र. काल सोशल मीडियावरती एका आमदारचं आमदाराचं शपथविधीचा व्हिडिओ व्हायरल झाला. WhatsApp, Facebook, Instagram, YouTube channel, T व्हीच्या न्यूज चॅनेलला, T V T V news channel सगळे आहेत ना, त्या मराठी माणसाने एक आदिवासी समाजातला आमदार एक निवडून आला आहे सामान्य घराण्यातून, तो शिंदे गटाचा आहे, परंतु त्याच्यावरती सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला तो व्हिडिओ. आम्ही देखील पण पाठवला, परंतु त्या पाठचे सत्य आपल्याला समोर मांडायचे आहेत. आपल्यासमोर त्या पाठचे सत्य काय आहे हे काय लोकांना पण कळलं पाहिजे. त्या आमदाराला वाचता येतोय की नाही येत आहे, त्याला लिहायला येत आहे का नाही येत आहे, त्याला बोलायला येत आहे की नाही येत आहे, त्यामध्ये न पडता आपण त्या आमदारांचं काहीतरी कर्तृत्व असेल त्या मतदारसंघामध्ये, त्याचं काहीतरी कर्तृत्व असेल. त्या मतदारसंघामध्ये अनेक लोक सी असतील, इंजिनियर असतील, बी ए बी कॉम मोठे मोठे शिकलेले असतील, परंतु ती लोक पुढे का नाही आली? ती लोकांनी का नाही तिथल्या समाजासाठी योगदान दिला? का सामान्य न शिकलेल्या अनपढ आमदाराला, त्या मुलाला, त्या ग्रामस्थाला, त्या एरियातल्या नागरिकाला का का तो पुढं आला आणि बाकीची लोक का पुढे नाही आलीत? बाकीची लोक शिकलेली पुढे का नाही आली त्या मतदारसंघातून? तर ह्याचा अर्थ एवढाच होतो की शिकलेली लोक आज ह्या समाजासाठी योगदान देऊ शकत नाहीये. कारण आज समाजासाठी योगदान जर देत आहेत तर न शिकलेली लोक आज समाजासाठी योगदान देत आहेत. त्यांनी दिलं आहे म्हणून त्याला निवडून पण लोकांनी दिलं आहे. त्या समाजातून, त्या तालुक्यातून, त्या जिल्ह्यातून त्या आमदाराला, खासदाराला का निवडून देतात नगरसेवकला? पण तो समाजासाठी झटतो, तिथल्या लोकांसाठी झटतो, तिथल्या लोकांना सुखादुःखात जातो, न्याय मिळवून देतो, म्हणून त्याला तिथून निवडून दिला असेल. फक्त आपण टी व्हीच्या माध्यमातून, फेसबुक, व्हॉट्सअपच्या माध्यमातून एकतर्फी आपण विचार नाही केला पाहिजे. एकतर्फी विचार केला करण्यात येत आहे की त्याला शिंदे शिंदेचा आमदार आहे तो, शिंदे शिंदे शिवसेनेचा आमदार आहे, परंतु त्याला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, बोलता येत नाही. परंतु मग त्या त्या तालुक्यामध्ये हजारो हजारो लाखो लोक असतील शिकलेली, ती कुठे गेलीत? ती का त्यांनी का नाही समाजासाठी पुढे आलेत? त्यांनी का आपल्या तालुक्यासाठी योगदान दिला नाही? हा पण प्रश्न आहे ना. मग त्या माणसावरतीच, न शिकलेल्या माणसावरतीच का वेळ आली? म्हणून आज समाजामध्ये शिकलेली लोक आज असं चोरासारखं वागत आहेत, चोरासारखं वागत आहेत आणि न शिकलेली लोक देशासाठी, समाजासाठी लढत आहेत, समाजासाठी योगदान देत आहेत. हा देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची गरज आहे. पक्षपात हे राजकारण प्रत्येक गोष्टीत असलं पाहिजे असं नाही आहे की तो शिंदेचा आहे म्हणून त्याच्यावरती आपण टीका करायची, असं हा योग्य नाही आहे. परंतु त्या माणूस आज का समाजामध्ये पुढं आला की त्या माणसाने त्याच्या तालुक्यामध्ये चांगला योगदान दिला असेल, शिकला नसेल, तो क्वालिफिकेशन नसेल, त्या काळामध्ये त्यांची काही परिस्थिती असेल, डाऊन असेल, परंतु त्याने समाजासाठी काहीतरी योगदान दिला, त्याने समाजासाठी तिथल्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये त्याने योगदान दिला म्हणून त्याला तिकीट दिली, त्याला समाज तिथला मानतोय. मग त्याच्या तालुक्यामध्ये काही शिकलेले लोक नसतील का? लाखो लोक शिकलेली आहेत, ती का नाही पुढे आली? त्यांना समाजासाठी योगदान द्यायचं नाही आहे, त्यांना समाजासाठी काय योगदान द्यायचं आहे, समाजासाठी काय करायचं नाही आहे. ते आपलं कामधंदा, सकाळी जायचं संध्याकाळी यायचं, हे असं वीस वर्ष घालवतात. दोन मुलं, एक बायको आणि एक फ्लॅट घ्यायचं, हे शिकलेल्या लोकांचा हा एक विचार असतो. हे देखील आपण महाराष्ट्रातल्या सर्व लोकांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे, समजून घेण्याची गरज आहे. तो कुठल्या पक्षाचा आहे म्हणून आपण त्याच्यावरती टीका करणं, टिप्पणी करणं. आज आमचे कोकणातून नारायण राणे, त्यांचं पण क्वालिफिकेशन शिक्षण कमी आहे, परंतु म्हणून त्यांनी समाजासाठी योगदान दिला ना, म्हणून ते खासदार होतात, आमदार होतात, त्यांची मुलं दोन्ही खासदार आमदार होतात. हे देखील आपण समजून घेण्याची कालाची गरज आहे. म्हणून चांगले लोक पुढे आली पाहिजे, शिकलेले लोक पुढे आले पाहिजेत. न शिकलेले लोक इतिहास रचतात, इतिहास घडवतात आणि शिकलेले लोक वाचत बसतात. हा इतिहास आहे, हा इतिहास आहे. आपण सर्वांनी सुज्ञान जागरूक जनतेनं याचा देखील विचार करून भविष्यात सर्वांनी पुढे आलं पाहिजे, चांगल्या लोकांनी पुढे आलं पाहिजे, शिकलेले लोकांनी पुढे आलं पाहिजे. माझं शिक्षण आहे, माझी डिग्री आहे, फक्त गुरमीत राहून ते चालत नाही आणि हे करत तुम्ही राहता. तुमचं समाजासाठी काय योगदान आहे? काय योगदान? सकाळी जायचं, संध्याकाळी यायचं, परत उद्या जायचं, सकाळी संध्याकाळी यायचं, हेच काय तुमचं काम? समाजासाठी तुमचं काय योगदान आहे हे देखील आपण या महाराष्ट्रातल्या चौदा कोटी जनतेनं हे लक्षात घेण्याची कालाची गरज आहे. आपण समाजासाठी योगदान दिलं पाहिजे. आपण असू द्या तो कुठल्या पार्टीचा आहे ते योग्य अलग गोष्ट आहे, परंतु आपण चारी बाजून कुठल्याही गोष्टीचा विचार करून बोललं पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.